गुडघा कोणता दुखतो जास्त? पाय इकडे. पहिले प्रमाण किती होतं, आता किती झाले?
आता हा नाही चावत उजवा, फक्त डावाच जास्त चावतोय आता.
एक कमी झाला तो पाच होतो. पूर्ण पाच. इथे दाबलं तर दुखतं. आता गुडघे किंवा पाय का चावतं ते सांगतो तुम्हाला. ही जी नस आहे ही नस दबली गेली कमरामध्ये. आता कमरामध्ये इथे चौथ्या, पाचव्या आणि सहाव्या मणक्यात वरती ती खाली सरकते, गादी असते ती बरीच बाहेर आहे. गादी बाहेर आल्यामुळे ही नस दबली जाते. इथून ब्लड सर्क्युलेशन खुब्याला, मांडीला, गुडघ्याला, पोटीला, टाचेला इथपर्यंत होत नाही. म्हणून कमरापासून तुमचा पाय चावणार, दुखणार, कळ लागणार, बधीर पडणार, मुंग्या येणार, कळ लागणार, रग लागणार. म्हणून तुम्ही काही वाकून काम केलं, वजन उचललं, कमराला झटका बसला, गुडघ्या बसण्यात आलं, गुडघ्यापासून काही काम केलं, पायरी चढ उतार झाली, हा त्रास वाढत वाढत जातो. चावण्याचं कारण का, त्याला ब्लड सर्क्युलेशन पाहिजे त्या प्रमाणात होत नाही, म्हणून ते पाय किंवा गुडघे ते ठस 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 करतात.
ओके.
आता जेव्हा मणका जागेवर जाईल, बाहेर आलेली गादीमध्ये येईल, तेव्हा ती नस चालू होईल. आता यालाच बरेच डॉक्टर सायटिका प्रॉब्लेम येतात. याच्यामध्ये स्टेज असते, first stage, second stage, third stage. आता जेव्हा step by step blood circulation ज्या ज्या पार्टला होईल तेव्हा तो पार्ट डेव्हलप होईल. पण ब्लड सर्क्युलेशन न झाल्यामुळे ज्या ऑर्गन्सला ब्लड सर्क्युलेशन होत नाही तो ऑर्गन सुकत जातो किंवा झीज होत जातो. बरेच डॉक्टर म्हणतात कॅल्शियम कमी झालं, ऑइल कमी झालं, त्याच्यामध्ये झीज झाली वगैरे वगैरे.
हा.
आता जेव्हा डिस्क ब्लड डिस्क पोझिशनला जाईल, गादी बाहेर आलेल्या लेवलला येईल ना, चालू होईल, तेव्हा हे क्लिअर होईल. पण सांगितलेल्या पद्धतीने तुम्हाला पूर्ण प्रोसेस करून घ्यायची.
हो.
डिस्क एकदा लेवलला गेली ना, चालू झाली की ओके, ठीक आहे.
हो.
याला नियम आहे, मांडी घालणं, गुडघ्या बसणं, वाकून वजन उचलणं बंद, गुडघ्या बसणं बंद करा. आंबट वाटतं, गॅस होईल, ॲसिडिटी होईल, पित्त होईल, या गोष्टी खाऊ नका थोड्या. बाकी सगळं मी जे रेकॉर्ड करून दिले मॅन्युअल चॅनल जाईल बघून घ्यायचं. हां,
हो.
दुसरं नाही इकडे सांगतो. काय होतं
सहा हजार नऊशे एक्केचाळीस रुपये.
पाय इकडे सांगतो, माझ्याकडे
ते पहिले ते पूर्ण
करायचं. गुडघा कोणता दुखतो जास्त?
डावा.
हो,
मॅडम, सर कुठे?
असं नाडी सेल का तुमचा डावा गुडघा कमरापासून लेफ्ट आणि वेट घ्यायचं.
म्हणजे मागूनच लावता, पुढून नाही लावत.
हा.
शेक चालू करत होतो.